Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आजचा स्वामी संदेश तुम्हाला ऐकायचाच आहे, परंतु खचलेल्या स्वामी भक्तांना आणि उदास असलेल्या स्वामी भक्तांना एकच सांगावंसं वाटतं की ज्याला कोणी नाही त्याचीही स्वामी आई, ज्याला कोणीही नाही त्याचीही स्वामी आई. स्वामी भक्त हो, या जगाच्या पाठीवर तुम्हाला एकटेपणा जाणवत असेल तरीही घाबरू नका, कारण तुम्ही एकटे नाहीत. स्वामी महाराज सदैव तुमच्या सोबत आहेत. जेव्हा जेव्हा आपण स्वामींचं नाव घेतो तेव्हा तेव्हा स्वामी आपल्यासोबत असतात. असं जर आपण विश्वासाने मान्य केलं तर नक्कीच स्वामी महाराजांच्या शक्तीचा अनुभव आपल्याला लवकरच येईल. तुमचाही जर या गोष्टीवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा आणि आजचा स्वामी संदेश शेवटपर्यंत ऐका. बघा, आजचा स्वामी संदेश खास तुळशी विवाहासंबंधी आहे, त्यामुळे तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. तुमच्यासमोर तुळशीच्या दोन माळा दिसत आहे, त्यापैकी एक तुळशीची माळ तुम्हाला निवडायची आहे आणि स्वामी संदेश काय आहे तेही जाणून घ्यायचं आहे, कारण याच तुळशीच्या माळेवर आपण स्वामींचं नाम जपत असतो आणि जसं जसं आपण नाम जपतो तसं तसं स्वामी देखील आपल्याला जपतात. तर स्वामी भक्त हो, तुम्ही तुमच्यासाठी एक माळ निवडली असेल अशी मी आशा करते आणि आजचा संदेश काय आहे तेही सांगते. स्वामी भक्त हो, ज्यांनी दोन नंबरची माळ निवडली आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे आम्हाला कधीच सांगू नको की तुझ्या अडचणी किती मोठ्या आहेत. अरे आम्हाला कधीही सांगू नको की तुझ्या अडचणी किती मोठ्या आहेत. उलट तुझ्या त्या अडचणींना अगदी विश्वासाने सांग की तुझी स्वामी माऊली किती मोठी आहे, तू त्या स्वामी माऊलीवर ठेवलेला विश्वास किती मोठा आहे. जेव्हा तू आमच्यावर असा विश्वास ठेवतो तेव्हाच खऱ्या अर्थाने आम्ही तुझ्यापर्यंत येऊन पोहोचतो आणि कायमचे तुझे होऊन जातो. आणि आम्ही ज्या भक्ताचे होतो ना त्या भक्ताला आम्ही कधीही एकटं सोडत नाही. अशा भक्ताची साथ आम्ही अगदी शेवटपर्यंत देतो. त्याच्यासोबत कोणी असो वा नसो, आम्ही मात्र त्याची सावली बनून सतत त्याच्यासोबत फिरतो. अरे ज्यांनी ज्यांनी तुला विनाकारण त्रास दिला आहे ना ते सुद्धा एक दिवस तुझा ध्यास घेतील आणि जे तुझी निंदा करत होते ना ते देखील तुझी स्तुती करतील. फक्त त्यासाठी थोडा संयम ठेव. अरे जे तुला कडू बोल बोलत होते ना ते देखील एक दिवस तुझे गोडवे गातील. फक्त तू आमचं बोट सोडू नको. सोन्याचे दिवस तुझेही नक्की येतील.
अरे जगामध्ये टीका जर तुझ्यावर होत असेल तर नक्कीच एक गोष्ट तुला मान्य करावी लागेल की तुझ्यामध्ये काहीतरी खास आहे. ज्या लोकांमध्ये काहीतरी खास असतं अशा लोकांवर टीका केली जाते आणि जर तुझ्यावर टीका केली जात आहे तर त्या टीकेलाही तू घाबरू नकोस. उलट स्वतःचं मन शांत ठेव, स्वतःवर नियंत्रण ठेव आणि स्वतःवर नियंत्रण ठेवता ठेवता आमचं नाम मुखात ठेव. जसं जसं आमचं नाम तुझ्या मुखात येणार आहे तसं तसं तुला आमच्या शक्तीचा महिमा देखील कळणार आहे. आणि हा ब्रह्मांड नायक तुझ्या सोबत आहे तर तुला फिकीर कशाची? अरे तू कर मत फिक्र जो हुआ ही नहीं, तू कर मत फिक्र जो हुआ ही नहीं, मैं करूंगा वो जो तूने सोचा ही नहीं, मैं तो करूंगा वो जो तूने सोचा ही नहीं. अरे जो आमचा हात पकडतो ना त्याला उभ्या आयुष्यात कोणाचेही पाय धरायची गरज पडत नाही. अरे सतत तुझ्या सभोवताली जाणवणारी एक शक्ती म्हणजे स्वामी शक्ती आणि ही स्वामी शक्ती जर तुझ्या सोबत आहे तर तुला फिकीर करण्याची गरज नाही. अरे आम्ही जर तुझ्या सोबत आहोत, आम्ही जर तुझं बोट धरलं आहे तर तू तुझ्या समोर येणाऱ्या संकटांना घाबरू नकोस, कारण त्या संकटांमध्ये तुझा साथीदार आम्ही आहोत. आणि जेव्हा आम्ही आमच्या भक्ताचा हात पकडतो तेव्हा त्याला एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी एक नंबरची माळ निवडली त्यांना स्वामी महाराज काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, प्रसंग कोणताही असू दे, दुःखाचा असू दे किंवा सुखाचा असू दे, पण त्याही प्रसंगात आमच्या सेवेला सोडू नको. अरे भलेही सेवा केल्याने तुझं लगेच चांगलं होणार नाही, पण हे मात्र खरं आहे की किमान तुझे वाईट दिवस लवकर सरण्यासाठी आणि तुझे वाईट कर्म लवकर संपुष्टात येण्यासाठी तुझी ती सेवाच तुला मदत करणार आहे. अरे जेव्हा तू आमची सेवा करतो तेव्हा तुझ्या बाबतीत सगळ्या काही गोष्टी सकारात्मक होऊ लागतात आणि जेव्हा जेव्हा तू आमचं नाम जपतो तेव्हा तेव्हा गरज नाही लागणार, कुणाची भीती नाही वाटणार आमचं नाम जपताना. अरे गरज नाही लागणार, कुणाची भीती नाही वाटणार आमचं नाम जपताना. तुझा मार्गही सोपा होणार आणि अंधारही नाहीसा होणार आमचं नाम जपताना. तुझा मार्गही सोपा होणार आणि अंधारही नाहीसा होणार आमचं नाम जपताना.
अरे कुणाची का म्हणून तू वाट बघतो, कुणाची का म्हणून तू वाट बघतो, उगाच कसली काळजी करतो, आम्ही सोबत असताना, आम्ही सोबत असताना. म्हणून सांगतोय तुला, सामोरं जा हसत हसत संकटाला, नको घाबरू तू उद्याच्या भविष्याला, नको घाबरू तू उद्याच्या भविष्याला. असाच आधार देणार आम्ही आमच्या प्रत्येक भक्ताला, असाच आधार देणार आम्ही आमच्या प्रत्येक भक्ताला. फक्त तू मात्र एक गोष्ट लक्षात ठेव, उदास असशील तर आमचं नाव घे, दुःखी असशील तरीही आमचं ध्यान घे. तुला मार्ग भेटत नसेल तर आमचे विचार घे आणि एवढ्यानेही समाधान मिळत नसेल तर आमच्या दरबारी ये. एवढ्यानेही जर तुला समाधान मिळत नसेल तर आमच्या दरबारी ये. जो आमच्या दरबारात येतो तो कधीही रिकाम्या हाती परत जात नाही. जो आमचे पाय धरतो त्याला कुणाचीही पाय धरण्याची गरज पडत नाही आणि जो आमच्यासमोर हात जोडतो, मस्तक टेकवतो, त्याला कुणासमोर हात जोडण्याची आणि मस्तक टेकवण्याची गरज भासत नाही. अरे तुझ्या वाट्याला कधीतरी दुःख येतं म्हणून उदास होऊ नको. प्रत्येकाच्या वाट्याला सुख आणि दुःख हे लिहिलेलंच आहे. एखादी व्यक्ती तुला आनंदात दिसते म्हणजे याचा अर्थ असा नाही की त्या व्यक्तीच्या जीवनात सगळं काही सुरळीत आहे. अरे ती व्यक्ती आनंदी आहे कारण जीवनाकडे बघण्याचा त्या व्यक्तीचा दृष्टिकोन सकारात्मक आहे. ह्या जगाच्या पाठीवर सगळ्यांच्या वाट्याला सुख आणि दुःख येणारच आहे. फरक फक्त इतका असतो की काहींच्या वाट्याला ते काल आलं तर काहींच्या वाट्याला ते आज आलं आहे. काहींना थोडं कमी मिळतं तर काहींना थोडं जास्तीचं मिळतं. पण तरीही जे काही आपल्या वाट्याला आलं आहे तो आपल्या कर्माचा भाग आहे असं म्हणून जर त्याचा स्वीकार केला तर तुझं हे आयुष्य तुला आनंदात जगता येईल. आणि दुःखाच्या प्रसंगातही जर तू आमचं नाम जपत राहिला, आमच्यावर विश्वास ठेवला तर तुझ्या दुःखाच्या प्रसंगाला सुखामध्ये कसं परिवर्तित करायचं हे देखील आम्ही बघू. अरे हसतमुखाने जो प्रत्येक संकटाला सामोरं जातो आणि नेहमी आमचं नाम जो मुखात ठेवतो त्याच्यासोबत आम्ही वास करतो. अरे अशा भक्ताचे कर्म आम्ही एका झटक्यात पुसून टाकू शकत नाही, पण त्याच्या कर्मांची झळ नक्कीच आम्ही कमी करू शकतो. तुलाही तुझ्या वाईट कर्मांची झळ कमी बसावी असं वाटत असेल तर आमच्याशी एकरूप हो. आमच्याशी जे नातं तयार झालं आहे ते टिकवण्याचा प्रयत्न कर. आणि जर तुला आमच्याशी एकरूप व्हायचं असेल तर तुला आमचं नाम घ्यावंच लागेल. जो आमचं सतत नामस्मरण करतो, जो सदैव आमच्या जवळ राहण्याचा प्रयत्न करतो, अशा भक्ताला आम्ही एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी भक्त हो, तुळशी विवाहानिमित्त तुमच्यासमोर तुळशीच्या दोन माळा आल्या होत्या आणि तुम्ही त्यातली एक माळ निवडली होती अशी मी आशा करते. तर तुम्ही कुठल्या नंबरची माळ निवडली होती हे कमेंट करून नक्की कळवा. तुळशी मातेचा आशीर्वाद तर तुम्हाला मिळालेलाच आहे आणि स्वामी महाराजांचीही कृपा तुमच्यावर आहेच. पण दररोज जर स्वामींची कृपा आपल्यावर व्हावी असं वाटत असेल तर आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण दररोज आपल्याकडे नवनवीन स्वामी संदेश येत असतात आणि त्यातून आपल्याला प्रेरणाही मिळत असते. तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.